अर्धापूर शहरातील एज्युकेशन कोचिंग क्लासेसच्या उत्कृष्ट निकालाची परंपरा यावर्षी देखील कायम. नुकत्याच लागलेल्या दहावी शाळा परीक्षामध्ये एज्युकेशन क्लासेसचा निकाल उत्कृष्ट लागलेला आहे. त्यासोबतच एज्युकेशन क्लासेसनी यावर्षी न- प्रथमच एज्युकेशन प्रायमरी स्कूलची सुरुवात केलेली आहे. अर्धापूर शहरातील L K G, U K G, nursery, play ग्रुपसाठी digital क्लासरूमच्या माध्यमातून लहान मुलांसाठी या ठिकाणी सुविधा केलेली आहे. या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी पालकांचा ओढा या शाळेकडे लागलेला आहे. शाळेतील डिजिटल क्लासरूम, त्यासोबतच लहान मुलांना खेळण्यासाठी विविध साहित्य, त्यासोबत विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी सोप्या पद्धतीची पद्धत, त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांचा ओढा या क्लासकडे वाढत आहे. पालकवर्ग या शाळेकडे मोठा प्रतिसाद देत आहेत. आत्तापर्यंत या शाळेमध्ये एकशे सदतीस प्रवेश झाले असून येणाऱ्या काळामध्ये अजून प्रवेश वाढण्याची शक्यता शाळेचे संचालक यांनी व्यक्त केली आहे. अर्धापूर शहरामध्ये प्रथमतःच एज्युकेशन प्रायमरी स्कूलनी सुरुवात केलेली आहे. या शाळेचे संचालक प्रवीण रावते सर यांनी यावेळी शाळेविषयी आणि एज्युकेशन क्लासेसच्या उत्कृष्ट निकालाविषयी दिलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी अजित पाटील. आपण पाहायला सुरुवात केली Yuvarajya news channel.
आमच्या एज्युकेशन परिवारातर्फे अर्धापूर नगरीमध्ये सर स्वागत. अर्धापूर शहरामध्ये माझा एज्युकेशन प्रायमरी स्कूल आणि तसेच कोचिंग इन्स्टिट्यूटसुद्धा चालवलं जात आहे. ज्या काही अ, सु- अ, सुविधा ज्या काही सुविधा नांदेडसारख्या शहरामध्ये दिल्या जातात, त्या प्रकारच्या सुविधा मी माझ्या अर्धापूरमध्ये गोरगरीब जनतेलासुद्धा दिल्या जातो. जसं की स्मार्ट क्लासेस असेल, स्मार्ट क्लासमध्ये जे स्मार्ट क्लासेसमध्ये मध्ये जे काही टॉपिक वगैरे शिकवायचं असेल तर त्या ठिकाणी ॲडिओ व्हिज्युअल्स, म्हणजेच मी विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट क्लास, त्याचबरोबर प्रोजेक्टर यांचा उपयोग करतो विद्यार्थ्यांना एखादी कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी. त्याचबरोबर सर, अर्धापूर शहरामध्ये सगळ्यात अ, वेगळा काहीतरी उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो आहे मी प्रत्येक वेळेस. आणि यावेळेससुद्धा बघा, दहावीच्या वर्गामध्ये माझ्याकडे टोटल तेवीस विद्यार्थी होते आणि तेवीसला तेवीस विद्यार्थी चांगल्या गुणानं पा पास झालेले आहेत. आणि जे काही मुलं माझी प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले आहेत माझ्या क्लासेसमधून, ते पुण्या शाळेमधून सुद्धा प्रथम, द्वितीय, तृतीयच आलेले आहेत. आणि ह्या विद्यार्थ्यांना सर अठरा अठरा तास माझ्याकडे बसले होते. जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा अठरा तास अभ्यास केला आहे, तसे हे सगळे लेकरं माझ्याकडे होते. आणि माझ्याकडे वैशिष्ट्य म्हणजे सर, हे विद्यार्थी जेव्हा माझ्याकडे आले होते त्यावेळेस त्यांचं जे काही लेवल आणि जेव्हा माझ्याकडे त्यांचं दहावीची एक्झाम देते वेळेस, दिवाळी दहा ऑक्टोबरपासून ते अ, शेवटचं एक्झाम एकोणतीस मार्च, सव्वीस मार्च सव्वीस मार्चपासून ते एकोणतीस मार्चपर्यंत शेवटचा पेपर होता दहावीचा सर. दहा ऑक्टोबरपासून माझ्याकडे राऊंड चालू झालेले होते. मी टोटल एकूण वीस राऊंड घेतलेले दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता. दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता वीस राऊंडपैकी पहिले पाच राऊंड हे सीन राऊंड घेतले आणि त्याच्यानंतरचे पंधरा राऊंड हे अनसीन. आणि त्यासाठी मी माझ्या स्वतःच्या नावानं ब्रँडेड अशा उत्तरपत्रिकासुद्धा छापल्या होत्या, जेणेकरून विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये गेल्यानंतर जो काही बोर्डाची एक्झाम होती ती विद्यार्थ्यांना एक एकविसावा राऊंड म्हणून समजत होते. त्याप्रमाणे एक विदाऊट एनी टेन्शन्स विद्यार्थ्यांनी सोडवलेला आहे. त्याचबरोबर शाळेने सुद्धा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. शाळेचं मार्गदर्शन आणि माझ्या क्लासेसचं मार्गदर्शन याच्यातूनच विद्यार्थ्यांची प्रगती झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडले आहेत. सर, आता ह्या राहिला प्रश्न दहावीच्या विद्यार्थ्यांचा. त्याचबरोबर माझ्याकडे जे काही आठवीचे विद्यार्थी आहेत, अर्धापूरमधून माझ्या क्लासेसची विद्यार्थिनी कुमारी नवले, स्मिता नवले नावाची विद्यार्थिनी आहे, ती पण मेंढला या या छोट्याशा शहरामधून, छोट्याशा गावामधून येते आणि त्यासुद्धा मुलीचा एन एम एम एससाठी ती पात्र ठरलेली आहे. त्याचबरोबर सर माझे क्लासेस तर तुम्ही पाहिलेलेच आहेत, पण त्याचबरोबर अर्धापूर शहरामधील जनतेला एवढंच सांगतो आहे की कोणत्याही जी काही क्लासेसवर विश्वास ठेवण्यापेक्षा किंवा कुठल्याही शाळेवर विश्वास ठेवण्याआधी त्या ठिकाणचा टीचर स्टाफ महत्त्वाचा आहे आणि तो टीचर स्टाफ मी अवेलेबल करून दिला आहे अर्धापूर शहरामध्ये. जे विद्यार्थ्यांना पाहिजे. आता ज्याप्रमाणे आपण तारे जमी पे हा एक पिक्चर पाहिलेला आहे, त्या पिक्चरमध्ये ज्याप्रमाणे दाखवलं आहे की विद्यार्थ्याला फक्त शिक्षण आणि शिक्षण हेच नको आहे, तर त्या विद्यार्थ्यामध्ये कोणते सुप्त गुण दडलेले आहेत त्या सुप्त गुणांना वाव देऊन त्याच सुप्त गुणांना वाव देण्याचं काम हे माझ्या क्लासेसतर्फे करण्यात येत आहे. आणि हे असं दोन हजार नऊपासून मी अर्धापूर शहरामध्ये आधी क्लासेस जेव्हा होतं ते रावते कोचिंग क्लासेस या नावानं होतं. कालांतराने एक कोरोनाच्या काळामध्ये माझं क्लासेस बंद करावं लागलं होतं मला, पण त्याच्यानंतर मागच्या वर्षीपासून मी रिएंट्री केलेली आहे आणि तो एज्युव्हिजन या नावानं. सर, या एज्युव्हिजन मागचा की एज्यु मीन्स एज्युकेशन, शिक्षण आणि विजन, फक्त शिक्षण हेच विजन माझं, म्हणजे दिव्य दृष्टिकोन, शिक्षणाचा दिव्य दृष्टिकोन हा एवढा ठेवूनच मी क्लासेसची परत उत्पत्ती केली आहे, परत सुरुवात केली आहे आणि पहिल्याच वर्षामध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे यश मिळवलेलं आहे. आणि त्यानंतर एक वर्षाचं हे रोपटं, एज्युव्हिजन नावाचं रोपटं एक वर्षाचं झाल्यानंतर लगेच अर्धापूर शहरामध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळेची कमतरता होती आणि माझ्या इथल्या गोरगरीब जनतेला इथून नांदेडपर्यंत जावं लागते. सर, विद्यार्थी खूप हुशार आहेत, पण त्या विद्यार्थ्याला येण्या जाण्यासाठी बारा महिन्याचे दोन हजार म्हणून चोवीस हजार रुपये येण्या जाण्याचे कॉस्ट द्यावं लागते. हे चोवीस हजार आणि शाळेचे पन्नास हजार म्हणजे लाख रुपये ते नांदेडला नाही देऊ शकत. त्यामुळे ते कुठेतरी मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये किंवा सेमी माध्यमाकडे वळतात. मग त्यांच्यासाठीच मी या वर्षीपासूनच एज्युव्हिजन प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल नावाचं स्टार्टअप केलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही एक वेळेस व्हिजिट द्या पालकांना. फक्त माझ्या शाळेला बाहेरून न बघता शाळेमध्ये या, जो निवडलेला जो सिलेबस आहे तो सिलेबस पहा. सर, बी सी आयचा मी माझ्या प्री प्रायमरी स्कूलसाठी बी सी आय आणि मिथ शुअर या दोन पब्लिकेशन्सचा यूज केलेला आहे. दोन पब्लिकेशनचं एकत्र करून मी विद्यार्थ्यांना सिलेबस माझा निवडलेला आहे. तर पालकांनी एक वेळेस व्हिजिट द्यावं शाळेला आणि क्लासेसला आणि त्यानंतरच आपल्या विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित करावा.
ओके. हे आपण ते स्कूल दुसरी.